Ajit Pawar यांना धक्का, दादांचा कट्टर समर्थकच मातोश्रीवर, ठाकरेंनी दिला शब्द. काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया. राज्यातील राजकीय घडामोडींना आता प्रचंड वेग आला आहे. त्यातच नुकत्याच वेगवेगळ्या राज्यातील विधानसभा निवडणूक झाल्यानंतर भाजपने मुख्यमंत्रीपदी अनेक नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. विधानसभांच्या निवडणुकीनंतर आता राजकीय नेत्यांना लोकसभेने वेध लागल्याने महाराष्ट्रातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. त्यातच विरोधी पक्षनेते असताना ajitpawar सत्तेत सामील होत शिंदे fadanvis सरकारमध्ये उपमुख्यमंत्री झाले. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमधील कार्यकर्त्यांमध्ये खळबळ उडाली. Sharad pawar यांच्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांनी ajitpawar यांच्यासोबत जात त्यांचे समर्थन केले आहे. मात्र आता अजित पवारांना एक मोठा राजकीय धक्का बसला आहे, कारण अजित पवारांच्याच बालेकिल्ल्यातील त्यांच्या कट्टर समर्थक संजोग वाघेरेंनी उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर भेट घेतल्याने राजकीय चर्चेला आता उधाण आले आहे. वाघेरे मातोश्रीवर. उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे संजोग वाघेरे यांनी आता थेट मातोश्रीवर जात उद्धव ठाकरेंची भेट घेतल्याने राजकीय पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील राजकारण ढवळून निघाले आहे. संजोग वाघेरे यांनी मातोश्रीवर जात उद्धव ठाकरेंची भेट घेतल्याने अजित पवारांसाठी हा मोठा धक्का असल्याचे बोलले जात आहे. अजित पवारांचे कट्टर पुणे आणि पिंपरी चिंचवड हा अजित पवारांचा बालेकिल्ला. अजित पवारांच्या या बालेकिल्ल्यात संजोग वाघेरे यांचंही मोठं नाव आहे, कारण त्यांच्या वडिलांपासून त्यांच्यापर्यंत त्यांनी राष्ट्रवादीसोबतच एकनिष्ठपणे काम केलं आहे. मात्र राष्ट्रवादीत फूट पडली आणि त्यांची चिलबिचल सुरू झाली, कारण लोकसभेसाठी त्यांनी दोन वेळा तयारी करूनही आता त्यांनी ती संधी गमवायची नाही. त्यामुळेच अजित पवारांचे कट्टर समजले जाणारे वाघेरे यांनी मातोश्रीवर जाऊन भेट घेतल्यामुळे आता अनेक चर्चा सुरू होऊ लागल्या आहेत. मावळमधून आपल्याला उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी असल्यामुळे त्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतल्याचे बोलले जात आहे. दोन टर्म तयारी. ajitpawar गटाचे नेते संजोग वाघेरे यांनी याबाबत सांगितले की मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांचा मी सदिच्छा भेट घेतली. त्यातच आता लोकसभेमध्येही पडदम वाजू लागले आहे. लोकसभेसाठी दोन टर्म मी तयारी केली आहे, मात्र त्यावेळी कोणत्या ना कोणत्या कारणामुळे मला संधी मिळाली नाही. त्यामुळे यावेळी तरी मला लोकसभेसाठी संधी मिळावी अशी इच्छा मी उद्धव ठाकरेंकडे व्यक्त केल्याचे स्पष्ट त्यांनी स्पष्ट सांगितले आहे. तर अशी ही सविस्तर माहिती आहे. आता बघूया वाघेरे हे उद्धव ठाकरेमध्ये उद्धव ठाकरे गटात सामील होतात का. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.